धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयं संघं शरणं बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयं धम्मं शरणं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सुरामेरयमज्जपमादियामि. साधु साधु साधु.
तथागत बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
साथ है.
डॉक्टर राजेंद्र आंबेडकर साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम, जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर राजरत्न आंबेडकर
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
साहेबांचा, डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांचा.
विजय असो.
मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की बाबासाहेब आंबेडकर ऐकून घ्या.
आपले कार्यकर्ते अ, सुजाता त्याला जाऊ द्या. तर जरूर मी पुन्हा एकदा विनंती करतो, या ठिकाणी आपण पाहिलं गेलं.
बोला जय भीम. हे मीडियावाला मागं दाखव, आमची मागे आमची कशी टीम आहे बघा, मागं दाखव आणखी तेवढी. बोला जय भीम. डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांचा, डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांचा. आदरणीय प्रकाश दादा गायकवाड.
कृपया करून जे समोर उभे आहेत त्यांना बसण्या.
रणरागिणी आज कर्जत खालापूर विधानसभा क्षेत्राच्या मेळाव्याला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आपली मातृसंस्था भारतीय बौद्ध महासभा यांच्या सगळे प्रमुख कार्यकर्ता कार्यकर्तागण, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकोणीसशे छप्पन या संस्थेचे सगळे सर्व सभासद आणि या पक्षाचे सर्व सर्व असणारे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू ज्या पक्ष बाबासाहेबांनी स्थापन केला त्या पक्षाचं नेतृत्व संबंध भारतामध्ये करण्याचे ज्यांनी धाडसी निर्णय घेतलं ते आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब. या धम्मपीठावर उपस्थित माझ्या सर्व भगिनी, मॅडम, आणि तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आता मागे या, सगळे मागे व्हा आणि समोर या. कोर्टवाले सगळे समोर या. दीपक आहे, महेंद्र धरगावकर जगदीश गायकवाडचा आहे, तो सप्रे जगदीश गायकवाडचा आहे. मी त्यांना तिकडेच ठेवले, मी त्यांना तिकडेच ठेवले, पण त्याच्या गाडीत फिरायला एक पण माणूस ठेवला नाही. त्यांच्या गाडीत फिरायला माणूस पण ठेवला नाही. ही ताकद आपली आहे. आणि शेवटचा एक होता आपले नरेश जाधव. कुठे आहे नरेश जाधव? नरेश जाधव कुठे आहे? नरेश जाधव कुठे आहेत? आणि इकडे बोलवा. शेवटचा एक माणूस आहे ज्या जिल्हा अध्यक्षाच्या गाडीत फिरणार होता सर, तो पण इकडे आले. तर या
जाधव साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. राजेंद्र आंबेडकर साहेब आगे बढ़ो, सतीश भाई आगे बढ़ो. जय भीम.
आता उरला काय? आता उरलाय काय? एक कबरा बांड्या आणि दुसरा पान गेंडा. कोण उरला? एक कबरा बांडा आणि एक पान गेंडा. आपल्या माहितीसाठी सांगतो की तब्बल पस्तीस वर्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा काम करतो आम्ही, परंतु पस्तीस वर्षानंतर आम्हाला कळालं की Republican Party of India original एकोणीसशे छप्पन हीच आहे आणि ही राजरत्न साहेब आंबेडकरांनी पुनर्जीवित केलेली आहे. तेव्हा साहेब आता कळालं की original Republican Party of India ही आपल्याकडे आहे. आणि म्हणून परवा खारघरला रामदास आठवले आले होते. खारघरला परवा रामदास आठवले आले होते. अमोल कुठे? अमोल गेला का? तर इथं पत्रकारांना एक प्रश्न विचारला. पत्रकार इथंच आहे, मी माझ्या मनचं काय बोलत नाही. हो बरोबर का साहेब? ओ पत्रकार, ओ पत्रकार, तुम्ही आठवलेला काय प्रश्न विचारला होता? बोला तर बोला. त्यांना माहित द्या. एक मिनिट.
पार्टी ऑफ इंडिया he party नक्की कुठली बाबासाहेबांनी स्थापन केली आहे याबाबतचा खुलासा करावा. तर त्यांनी खुलासा टाळला होता. मी सांगितलं का राजरत्न आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन्न साली स्थापित केलेली पार्टी हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे असं त्यांचं मत आहे.
Republican Party of
आपण सगळी बाबांची लेकरं आहोत आणि बाबांची लेकरं ही बाबांच्याच पार्टीत काम करणारी आहोत. माझ्या या ठिकाणी या सगळ्या रणरागिणी ज्या बहिणी आहेत ते उपस्थित आहेत. त्या स्टेजवर काही साहेबांची इच्छा होती की प्रत्येक कार्यक्रमात महिलांची संख्या कमी असते. साहेबा माझ्या मागच्या मिटिंगला ओरडले म्हणून आज साहेबांना सांगितलं की भीम के आधे इधर और आधे इधर, म्हणून सगळ्या महिला या सगळ्या उच्च शिक्षित प्रतिष्ठित महिला आहेत. इथे जे असणारे वकील, ऍडव्होकेट, त्याच्यानंतर आर्किटेक्ट, त्या नाव काय गायकवाड, समीर गायकवाडला बोलवा कुठे आहे, हे सगळे उच्च शिक्षित लोक. नेता ज्याचा उच्च शिक्षित असतो त्याचा कार्यकर्ता उच्च शिक्षित असला पाहिजे, पण ही पार्टी उच्च शिक्षित लोकांची पार्टी असते. त्यामुळे पाऊस, ऊन, वारा याची पर्वा करणारी ही आपली जमात नाही, तर आपली जमात ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची जमात. आणि म्हणून आज त्या कर्जत खालापूरमध्ये मी सांगू इच्छितो साहेब की आयरा गैरा नथू खैरेची आपण पार्टी चालवत नाही. आपली पार्टी कोतवालांची नाही, लक्षात घ्या. एक कोतवाल पिशवी पुढे घेतो ती पार्टी नाही गायकवाड, आपली पार्टी बाबासाहेब आंबेडकरांची. म्हणजे आपण कुणाची लेकरं आहोत? जन्माने जरी आंबेडकर नसलो तरी कर्माने आम्ही सर्व आंबेडकरीवादी आहोत, हे लक्षात घ्या. घराणे घराणे तर घराण्याचा राजा बाबासाहेब आंबेडकरांचा राजरत्न, चौथ्या क्रमांकाचा पुत्र दोन वर्षांनी औषध मिळाला नाही म्हणून मृत्युमुखी पडलं. म्हणून बाबासाहेबांचा अधुरा सपना अशोकजी आंबेडकर यांचे सुपुत्र बाबा तेरा सपना अधुरा सपना कोण करेगा पुरा? राजरत्न. बाबांचा राजरत्न लाडका होता आपल्यासाठी अशोकराव आंबेडकरांनी हे राजरत्न आपल्याला दिले, आपल्यासाठी राजरत्न. आणि म्हणून कुणावर टिपा टिप्पणी करण्याला ते माझ्या लायकीचे पण नाही. मी विकत घेऊन फुकट विकेन त्यांना, एवढी जनता माझ्याकडे आहे. ती जनता कोणाकडे आहे सुनील सोनवणे? काय बोललो? मी विकत घेऊन फुकट विकीन एवढी लोक पण आहेत आणि पैसे पण माझ्याकडे तेवढेच आहेत. म्हणून आपल्या माहितीसाठी सांगतो की हा माझा कुटुंब आहे. काय या कुटुंब रिपब्लिकन पक्षाचा कुटुंब डॉक्टर राजरत्न आंबेडकरांचा कुटुंब आहे आणि हा कुटुंब आपल्याला टिकवायचा आहे. हा कुटुंब आपण टिकवणार आहोत आणि या कुटुंबाचा आपला सर सेनापती डॉक्टर राजरत्न आंबेडकर आहेत, हे लक्षात घ्या. आणि म्हणून मी अधिक वेळ घेणार नाही. मला पण साहेबांना ऐकायचं आहे, तुम्हाला पण साहेबांचं. माझी तर भाषण नेहमीच बघता तुम्ही, नेहमीच ऐकलेली आहे, पण आपल्याला भाषण कोणाचं ऐकायचं आहे? जर आवाज येत नाही, भाषणच नाही देत. आवाज आला तर भाषण देणार नाही साहेबांना. आपल्याला कुणाचं भाषण ऐकायचं आहे? बोलो डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांचा, डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांचा. राजरत्न साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
राजरत्न साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
फौलाद है,
की औलाद है.
सीना हमारा फौलाद है. मी पत्र